11वीचे आता आपले तास रेग्युलर चालू झालेले आहेत आणि त्या दृष्टीने आपण अभ्यासक्रमाला सुरुवात करायची. जर तुम्ही ऑनलाईन अभ्यासाचं बघितलं असेल तर साधारणतः ऑनलाईन अभ्यास आपण विभाजन मूल्यापर्यंत घटक संपवले होते. आता सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला जी वाटणारी भीती आहे त्या अनुषंगाने सांगतो. बऱ्याच जणांची ऑनलाईन अभ्यासक्रमाबाबत असणाऱ्या अडचणीचा विचार करून ज्यांनी ऑनलाईन अभ्यास केलेला आहे त्यांच्याबाबत काही अडचण नाही आहे, पण इतरांच्या दृष्टीने सांगतो की आपण ते घटक नंतर धावत्या स्वरूपात घ्यायचे आहेत. म्हणजे ज्यांनी नुकसान झालेलं आहे किंवा ज्यांना येत नव्हतं त्यांनी भिण्याचं नाही. आणि त्या दृष्टीनं आपण सुरुवात करत असताना चौथ्या प्रकरणापासून महाराष्ट्राची अर्थव्यवस्था इथून अभ्यासक्रमाला सुरुवात करायची. आता महाराष्ट्राची अर्थव्यवस्था म्हणजे आपल्या 11वीच्या अर्थशास्त्रातलं असणारं हे चौथं प्रकरण. आता महाराष्ट्राची अर्थव्यवस्था अभ्यासत असताना सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्र म्हणजे काय किंवा महाराष्ट्र ही संकल्पना थोडीशी आपण समजून घेऊ. 1947ला आपल्या देशाला स्वातंत्र्य प्राप्त झालं आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतर केंद्र सरकारने निर्णय घेतला आणि भाषावार प्रांतरचना करण्याचा निर्णय झाला. आणि याच्यातूनच पूर्वी जो गुजरात इलाका होता किंवा मुंबई इलाका होता याच्यातून अधिकृतरित्या महाराष्ट्राची निर्मिती 1 मे 1960 रोजी झाली. आणि म्हणून आपण 1 मे 1960 हा महाराष्ट्राचा मराठी दिन, महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. म्हणजे तत्पूर्वी महाराष्ट्र हे राज्य स्वतंत्र असं अस्तित्वात नव्हतं. म्हणजेच आपण भौगोलिक रचनेच्या दृष्टीने बघितलं, मराठ्यांचं राज्य होतं. त्याच्या अगोदर राजेशाही होती, मोगलशाही होती आणि मग याच्यातनं स्वतंत्र महाराष्ट्राचं निर्मिती व्हावी या दृष्टीने आपण आपल्या आदरणीय असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला जातोय, ज्यांनी मराठ्यांची सत्ता असणारं, मराठ्यांचं सुराज्य असणारं राज्याची राजाची निर्मिती केली. आणि मग साधारणतः ही प्रक्रिया पेशवेकालीन होती. आणि मग ब्रिटिश अंमल चालू झाला, ब्रिटिश राजवट सुरू झाली. ईस्ट इंडिया कंपनी आपल्या देशात व्यापारासाठी आली आणि ईस्ट इंडिया कंपनीनं व्यापार करत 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 आपल्या देशातील राजेशाही संपवली आणि देशाचा कारभार कंपनीच्या हातात दिला.
देशाचा कारभार कंपनीच्या हातात घेतल्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीच्या अन्यायाच्या विरोधात आपल्या देशात पहिला उठाव झाला आणि याच्यातूनच मग हा आपल्या देशाची सगळी सूत्र, राज्यकारभार हा ब्रिटिश राणीच्या हातात गेला. ब्रिटिश संसदेचे कायदे आपल्याला लागू होऊ लागले आणि आपल्यावर ब्रिटिशांचा अंमल सुरू झाला. आपण पारतंत्र्यात गेलो आणि मग याच्या विरोधात स्वातंत्र्य लढा निर्माण झाला. अनेकांनी आपले बळी दिले, अनेकांनी आपल्या जीवनाची होळी केली आणि त्याच्यातून 15 ऑगस्ट 1947ला भारत अस्तित्वात. यानंतर 1947 नंतर आपल्या देशाचं स्वतःची सत्ता, लोकशाही आली आणि आपण 26 जानेवारीपासून आपला देश 26 जानेवारी 50 पासून प्रजासत्ताक झाला, प्रजेचा कारभार चालू झाला. आणि मग याच्यातून आपण प्रांत भाषावर प्रांत रचना करण्याचा निर्णय घेतला आणि मग मराठी भाषिकांचं एक स्वतंत्र राज्य असावं अशी मागणी होऊ लागली. जवळपास याच्यासाठी 4 वर्ष आंदोलन झाले आणि खऱ्या अर्थानं मराठी भाषिकांचं, मराठी बोलणाऱ्यांचं राज्य महाराष्ट्र 1 मे 1960ला अस्तित्वात आला आणि आपल्या राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण कार्यरत झाले. म्हणजे ही महाराष्ट्राच्या निर्मितीची थोडक्यात पार्श्वभूमी होती. आता या पार्श्वभूमीचा अभ्यास केल्यानंतर आज आम्ही महाराष्ट्राची अर्थव्यवस्था बघत असताना ही अर्थव्यवस्था कशी आहे, पूर्वी कशी होती याचा थोडासा धावता आढावा घ्यायचा. पूर्वी आपल्याला बघितले गाव कसे होते तर स्वयंपूर्ण खेड्याची संकल्पना होती. खेड्याच्या गरजा खेड्यातील उत्पादनातून भागवल्या जात होत्या. याच्यातूनच 12 बलुतेदार 12 आलुतेदार ही पद्धत अस्तित्वात होती आणि बलुते आलुतेमधून एकमेकाच्या गरजांची पूर्तता केली जायची आणि स्वयंपूर्ण खेडे होती, स्वयंपूर्ण खेड्याची अर्थव्यवस्था होती. ब्रिटिशांनी ही व्यवस्था उद्ध्वस्त केलेली होती. कुटीर उद्योग, ग्रामीण उद्योग नष्ट झालेले होते आणि त्याचा परिणाम ज्यावेळेला आमच्या देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला आमच्या देशात अनेक समस्या होत्या. पहिली समस्या होती या देशात अन्नधान्याची टंचाई होती, देशाची फाळणी झालेली होती आणि या फाळणीचा परिणाम आम्ही आमच्या शेजाऱ्याकडे संशयानं पाहत होतो, हिंदू मुस्लिम युद्ध होत होते. आमच्या देशात मोठ्या प्रमाणात बेकारी वाढलेली होती स्वातंत्र्य प्राप्तीच्या वेळी, अन्नधान्याची टंचाई भासत होती, मूलभूत गरजांची पूर्तता होत नव्हती आणि मग त्या दृष्टीने आपल्या देशाचं आर्थिक धोरण, स्वतंत्र भारताचं आर्थिक धोरण होण्याच्या दृष्टीने 1947 पासून वाटचाल करायला सुरुवात केली आणि मग 1 मे 60ला महाराष्ट्र अस्तित्वात आल्यानंतर महाराष्ट्रातील जे काही समाजसुधारक होते त्या त्यावेळचे महाराष्ट्राचे जे नेतृत्व होतं या नेतृत्वानं महाराष्ट्राची अर्थव्यवस्था उभा करण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही या दृष्टीनं महाराष्ट्राची भौगोलिक रचनेचा विचार करून त्याच्यात 7 विभाग तयार केले. त्याचबरोबर या विभागाबरोबरच पुढं 36 जिल्हे, आज आपण महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत. म्हणजे पहिला विभाग आहे, उदाहरण सांगायचं तर कोकण विभाग, नागपूर विभाग, अमरावती विभाग, पुणे विभाग, म्हणजे हे विभाग पडले. या विभागात पुन्हा जिल्हे केले. पुणे विभागात पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर. कोकण विभागात ठाणे, रायगड, मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. नागपूर विभागात नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर. या पद्धतीनं पहिल्यांदा विभाग तयार केले, विभागानंतर जिल्हे तयार केले. आज महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे, त्यापैकी आपला एक जिल्हा म्हणजे कोल्हापूर जिल्हा. पुन्हा याच्यात आम्ही काय केलं, जिल्ह्याचे पुन्हा पोट प्रकार पडले, आम्ही तालुके तयार केले, 12 तालुके. आणि या पद्धतीनं आम्ही आमच्या महाराष्ट्राचा आर्थिक विकास करण्याच्या दृष्टीनं रचना केली. आणि या रचनेमध्ये त्या त्या भागाची गरज, त्या त्या भागातील उपलब्ध साधन संपत्तीचा विचार करून महाराष्ट्राचा विकास करण्याचा प्रयत्न केला. आणि आज जर आपण आपल्या राज्य देशाची तुलना केली तर देशातील एक अतिशय समृद्ध, विकसित आणि आर्थिकदृष्ट्या प्रगतीपथावर असणारं राज्य म्हणून महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा दबदबा, महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्था ओळखली जाते. आज अनेक राज्यातून उपजीविकेचं साधन शोधण्यासाठी, रोजगार शोधण्यासाठी महाराष्ट्रात स्थलांतरित मजुरांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतं. बाहेरून परप्रांतीय आपल्या राज्यात मोठ्या प्रमाणात येतात. का? तर महाराष्ट्राची अर्थव्यवस्था एक विकसित आहे. आपण जर बघितलं, मार्च महिन्यात कोविड साथ आले, कोविड साथ आल्यानंतर जेव्हा लॉकडाऊन झालं तेव्हा आपल्याला महाराष्ट्रात किती मजूर बाहेरचे आलेले होते याचा अंदाज आला. कारण का थवेच्या थवे महाराष्ट्रातून बाहेर गेले, तिथला रोजगार बंद झाला म्हटल्यानंतर. आणि म्हणून महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा अभ्यास करत असताना आपण महाराष्ट्राची निर्मिती 1 मे 1960 ला झाली त्याचा आढावा घेतल्यानंतर आज आमची 2020 ला महाराष्ट्राची अर्थव्यवस्था काय आहे त्याचा आपण अभ्यास करतो. पण त्या दृष्टीने सांगत असताना आपण जर बघितलं तर महाराष्ट्राचं पहिलं वैशिष्ट्य सांगितलं जातं की महाराष्ट्राचं लोकसंख्या जर बघितली तर देशात लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक.
लोकसंख्येच्या बाबतीत आपल्याकडं नागरिकीकरण किंवा शहरीकरण मोठ्या प्रमाणात झाले. जवळपास एकूण महाराष्ट्राच्या लोकसंख्येपैकी 42% लोकसंख्या ही शहरात किंवा नागरीकरण झालेली दिसते. नागरीकरण अतिशय झपाट्याने झालेलं आहे. आपल्याकडच्या शहरांचा विकास अतिशय गतीने झालेला आहे. म्हणजे तुम्ही जर उदाहरण बघायचं झालं, आज आपल्याकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहे, अँड्रॉइड मोबाईल आहे, नेट फ्री आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही शहराचा सर्च करायचा, मुंबईची निर्मिती कशी झाली, तुम्हाला मुंबई 1947ला कशी होती, सुरुवातीला कशी होती, आज कशी आहे, लगेच दिसते. लोकसंख्या किती दाट झाली. आज आमचं कोल्हापूर 19व्या शतकात कसं होतं, आज 20व्या शतकात 21व्या शतकात कसं आहे आपण बघू शकतो. म्हणजे महाराष्ट्राच्या नागरिकीकरणाची गती ही जास्त आहे. एकूण लोकसंख्येपैकी जवळपास 42% लोकसंख्या ही महाराष्ट्राच्या शहरीकरणात एकवटलेली दिसते, नागरीकरणात दिसते. म्हणजे आम्ही जवळपास 50% नागरीकरणाकडे पूर्ण चालू. हे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचं वैशिष्ट्य मानलं जातं. लोकसंख्येच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात दुसरा क्रमांक. ज्या लोकसंख्येच्या अनुषंगाने तुम्ही महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचं वैशिष्ट्य बघायचं म्हणलं तर आमच्या ठिकाणी लिंग गुणोत्तर प्रमाण सुद्धा बऱ्यापैकी आहे, पण इतर राज्याशी तुलना केली तर कुठं तरी आता याचा समतोल बिघडायला लागला. आता लिंग गुणोत्तर प्रमाण म्हणजे काय, तर दर 1000 पुरुषापाठीमागे असणारी महिलांची संख्या, त्याला लिंग गुणोत्तर म्हटलं जातंय. 2011च्या जनगणनेनुसार हे लिंग गुणोत्तर साधारणतः 931 व्यक्तीचे असते. आपल्या राज्याचा विकास झाला, पण याचा परिणाम असा झाला की आपल्यातील स्त्री भ्रूणहत्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या दिसते. आपण त्याच्याकडे नंतरचा विषय सांगितलं होता आर्थिक विकासाबाबत आपण जे विकसित राज्य आहे त्याच्यात दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाला आपला स्थान आहे. म्हणजे देशाच्या नागरिकीकरणाच्या दृष्टीनं, आर्थिक विकासाच्या दृष्टीनं महाराष्ट्र हा विकासशील झालेला पुढारलेला राज्य म्हणून ओळखलं जात आहे. आपण फक्त महाराष्ट्राची ओळख आणि महाराष्ट्राची वैशिष्ट्ये या घटकांचा अभ्यास केला.